श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्री दंडीस्वामींचे कुक्कुटेश्वर येथे आगमन. साधकांची स्थानशुद्धी, भावशुद्धी आवश्यक. मी महागुरूंच्या आज्ञेप्रमाणे गुरुचरणसोबत मांचाल ग्राम दर्शनासाठी निघालो. जात असताना मार्गामध्ये मला श्रीपादप्रभूंच्या लीला वारंवार आठवत होत्या. अध्यात्माबद्दलचे अनेक विषय मी श्री गुरुचरणाकडून समजून घेत होतो. श्री गुरुचरणांना मी म्हणालो, विश्वधानींचा अंश असलेली व्यक्ती माझ्या संस्थानात पूजा म्हणून आली आहे, असे श्रीपाद प्रभू म्हणाले. ही व्यक्ती महत्भाग्यवान आहे. ती आहे तरी कोण? ती कोणत्या वेळी येईल? त्यावर श्री गुरुचरण मला म्हणाले, अहो शंकर भट्टा, अनेक शताब्दीनंतर त्यांच्या जन्मस्थानी महासंस्थान होणार आहे, असे श्रीपाद प्रभू म्हणाले होते. त्या महासंस्थानात कोणी एक महातपस्वी येणार असल्याचा प्रभूंचा संकल्प होता. त्या महासंकल्पासाठी तरी तो महातपस्वी नक्की येथे येईल. दीर्घकालाच्या ध्यानाने, आराधनेने, पवित्र मंत्रोच्चाराने आणि श्रद्धेने केलेल्या पूजाविधानाने येथील भूमी आणि वायुमंडल अत्यंत शुद्ध झाले आहे. विश्व अंतराळातील दशदिशेतील भावतरंग येथे नेहमीसाठी प्रस्फुटित झाले आहेत. पवित्र भाव असणारे भक्त तेथील पवित्र स्पंदनांचा स्वीकार करतात. अपवित्र भक्तांना अपवित्र स्पंदनांचा अनुभव येतो. एखाद्या ठिकाणी वायुमंडलातील भाव तरंग प्रबळ शक्ती संपन्न होऊन काही प्रयत्न न करिता सुद्धा महापुरुषांच्या मानसिक चैतन्याला स्पर्श करून अनेक विचित्र पद्धतीद्वारा त्या विशिष्ट स्थानास आकर्षित होतात. यात आश्चर्य वाटण्यासारखे काही नाही. त्यामुळे साधक स्थळ शुद्धी होऊन तेथे राहू शकतात. भावशुद्धी झालेल्या साधकास हे शक्य आहे. अशा साधकांचीच आपण संगत केली पाहिजे. द्रव्यशुद्धी आणि अन्नशुद्धी असलेल्या साधकाकडूनच आपण अन्न अथवा धन स्वीकारले पाहिजे. वेदवेदातील महापंडित म्हणविल्या जाणाऱ्या व्युत्पन्न ब्राह्मणांना सुद्धा श्रीपादप्रभूंच्या कृपाकटाक्षाचा लाभ होऊ शकत नाही. परंतु तोच दोषरहित अल्पज्ञान असणाऱ्या भक्तास सहजपणे होतो. मी पौंड देशात जगन्नाथपुरी क्षेत्रात व्यापाराच्या निमित्ताने गेलो होतो. तेथे मला श्री जगन्नाथाच्या मूर्तीमध्ये श्रीपादप्रभूंचे दर्शन झाले. माझ्याबरोबर आलेल्या 3-4 भक्तांना श्रीपादप्रभूंनी त्यांच्या इष्टदेवतांच्या स्वरूपात दर्शन देऊन तत्काळ स्वतःच्या रूपात दर्शन दिले. सर्व देवी देवतांच्या रूपात मीच आहे असा मौनबोध त्यांनी केला. दंडीस्वामींचा गर्वभंग. आम्ही जगन्नाथपुरीला गेलो त्याच दिवशी दंडीस्वामी आपल्या 108 शिष्यांसह आले होते. कोणी एखादा महात्मा दिसताच त्यांच्या चरणांवर मस्तक टेकवून नमस्कार करणे ही आमची रीतच होती. आम्ही दंडीस्वामींच्या चरणांवर आपले डोके ठेवून नमस्कार केला आणि काय आश्चर्य, तत्काळ दंडीस्वामींची वाचा गेली. त्यांना काही बोलता येईना. आम्ही सर्वांनी श्री दंडीस्वामींना पुन्हा वाचा यावी अशी श्रीपादप्रभूंच्या चरणी नम्र प्रार्थना केली. त्या प्रार्थनेचे फलस्वरूप त्या स्वामींची गेलेली वाचा परत आली. दंडीस्वामींचे शिष्य श्रीपादप्रभूंच्या शिष्यास पाहून कुतकारने म्हणाले, श्रीपाद हे शूद्र मांत्रिक आहेत. त्यांचे शिष्यसुद्धा शूद्र मांत्रिक आहेत. त्यांच्या शूद्र विद्येने आमच्या दंडीस्वामींची वाचा जावी असे त्यांनी केले. परंतु आमचे स्वामी समर्थ असल्याने त्यांची वाचा पुन्हा आली आणि ते स्वस्थ झाले. आमचे गुरु श्री दंडीस्वामी श्रीपादांचे खरे स्वरूप जनतेसमोर आणतील. ते पीठिकापुरमला जाऊन श्रीपाद वल्लभांशी शास्त्रचर्चा करून त्यांना पराभूत करून विजयपत्र घेऊन येतील, यात शंकाच नाही. पीठिकापुरममधील प्रजाजनांनी श्री दंडीस्वामींच्या स्वागतासाठी एका महान रथाचे आयोजन केले होते. आम्ही ते ऐकून निरुत्तर झालो. जेव्हा भक्त श्रीपादप्रभूंना अनन्य भावाने शरण जातो तेव्हा ते आपल्या लीलाविधानांनी भक्तांचे संकटातून रक्षण करतात. आश्चर्याची गोष्ट अशी की समस्या निर्माण करणारे श्रीपादप्रभू आणि त्यांचे निराकरण करणारे सुद्धा श्रीपादच. अशा अनेक अंतर्मय लीला करून श्रीपादप्रभू सर्व दत्तभक्तांना अनुभव करून देत. काही दिवसांनी दंडीस्वामींनी पीठिकापुरम क्षेत्री प्रवेश केला. माझ्या भाग्यामुळे मी सुद्धा पीठिकापुरमला आलो होतो. श्री बापनाचार्यालू, श्री अप्पळराजू आणि श्रीपादप्रभूंच्या विरुद्ध असणाऱ्या लोकांची पीठिकापुरम गावात कमी नव्हती. श्री दंडीस्वामींनी कुकुटेश्वराच्या मंदिरात जाऊन सर्व देवदेवतांचे दर्शन घेतले. स्वयंभू दत्तात्रेयाचे सुद्धा दर्शन घेऊन ते म्हणाले, येथे असलेल्या स्वयंभू दत्तात्रेयांचा महिमा अपरंपार आहे. असे सांगून पुढे म्हणाले की त्यांचा अवतार श्रीपादप्रभूंचा गर्व दूर करण्यासाठी आहे. त्या दिवसापासून त्यांनी आपल्या संकल्पशक्तीने कुमकुम, विभूती यासारखे पदार्थ निर्माण करून आपल्या भक्तांना देण्यास सुरुवात केली. पीठिकापुरममधील ब्राह्मणांनी वेदमंत्राच्या गजरात दंडीस्वामींचे स्वागत करून त्यांना कुकुटेश्वर मंदिराच्या मंदिरात नेले. गावात दंडीस्वामी आल्याची दवंडी पिटवली. स्वतः दत्त अवतार असलेल्या श्रीपादप्रभूंनी दंडीस्वामींची तपस्या जाणून त्यांना साष्टांग नमस्कार घातला. श्री बापन्नाचार्यालूंनी दंडीस्वामींचे दर्शन घेऊन त्यांची शरणागती पत्कारली.
श्री अप्पळराजू शर्मा यांनी श्री दंडीस्वामींचे दर्शन घेऊन परंपरेनुसार पूजा अर्चा होत असलेली एका काळ्या पाषाणाची मूर्ती त्यांना अर्पण केली. व्यंकटप्पय्या श्रेष्ठी यांच्या अध्यक्षतेखाली आर्यवंश संमतीने संमेलन झाले. या संमेलनात एक ठराव सर्वमते पास झाला की कोणत्याही परिस्थितीत श्री दंडीस्वामींच्या अकृत्यांना श्रीपादप्रभू, अप्पळराजू शर्मा आणि बापन्नाचार्यालू सहकार्य देणार नाहीत. नरसिंहवर्मा यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या क्षत्रिय सभेत हाच प्रस्ताव अनुमोदित झाला. श्रीपादप्रभू आपल्या आजोळच्या घरातील अंगणात असलेल्या औदुंबराच्या झाडाखाली विश्रांती घेत होते. दिव्यकांतीचा कळा पसरविणाऱ्या श्रीपादप्रभूंकडे पाहून श्रेष्ठींना गहिवरून आले आणि त्यांच्या नेत्रातून काही अश्रुबिंदू ओघळले. बापन्नार्यालू, श्री अप्पळराजू शर्मा आणि श्रेष्ठी हे तिघे श्रीपादांच्या मुखारविंदाचे अवलोकन करीत त्यांच्या अगदी जवळ बसले. श्रीकृष्णासारख्या दिसणाऱ्या श्रीपादप्रभूंना भूक लागली होती. त्यांची आजी राजमंबाने श्रीपादप्रभूंना खाण्यासाठी एका चांदीच्या भांड्यात दहीभात आणला. श्रीपादप्रभूंनी तो मोठ्या आवडीने खाल्ला. तो भात खाल्ल्यावर श्रीपाद आपल्या आजोबांना वेदघोष करा असे म्हणाले. बापन्नार्यालूंनी वेदघोष करण्यास सुरुवात केली. त्यांच्याबरोबर श्री अप्पळराजू शर्मा व स्वतः श्रीपादप्रभूसुद्धा वेदघोष करीत होते. नरसिंहवर्मा आणि श्रेष्ठी या दोघांनी सुद्धा अत्यंत आनंदाने सुश्राव्य स्वरात वेद पठणास प्रारंभ केला. तेथील वातावरण या वेदघोषामुळे ऋषी आश्रमासारखे पवित्र झाले होते. याचवेळी कुकुटेश्वराच्या देवळात एक आश्चर्य घडले. स्वयंभू दत्तात्रेयाच्या तोंडाजवळ दहीभाताची शीते दिसू लागली. पुजाराने ती 2-3 वेळा पुसली तरी पुन्हा तेथे ती येत होती. अशा प्रकारे श्रीपाद प्रभूंची अद्भुत लीला होती. दंडीस्वामी आपल्या शिष्यांबरोबर वेदघोष करीत पीठिकापुरमहून बाहेर जाण्यास निघाले. ते सर्वजण एकामागून एक पावले टाकीत चालले होते. त्यांना तेथील जमीन वाढत असल्यासारखी वाटत होती. ते कितीतरी वेळ चालत होते, परंतु ज्या ठिकाणाहून निघाले होते तेथेच होते. याप्रमाणे या विचित्र क्रियेत बराच वेळ गेला. सर्वांना हे पाहून मोठे आश्चर्य वाटले. तेवढ्यात दंडीस्वामींच्या हातातील दंड तुटून त्याचे 2 तुकडे झाले. दंडीस्वामींना मात्र आपल्या शरीरातच 2 तुकडे झाल्यासारखे वाटले. पीठिकापुरममधील ब्राह्मणांना ही घटना भयस्प्रद वाटली. श्री दंडीस्वामींना आतापर्यंतच्या अनुभवावरून कळून चुकले होते की श्रीपाद श्रीवल्लभ आपणापेक्षा कैकपट अधिक शक्तिसंपन्न आहेत. त्यांचा विरोध केल्यास अनर्थ घडून येईल अशी त्यांची खात्री पटली. अशा परिस्थितीत आपल्या गावी कसे जावे याची त्यांना चिंता वाटून लागली.
मोहनाश म्हणजेच मोक्ष. पीठिकापुरामध्ये अब्बन्ना नावाचा एक गृहस्थ राहत होता. तो सर्प पकडून त्याचा खेळ करून आपली उपजीविका चालवित असे. तो एकदा बापन्नाचार्यालूंच्या घरी आला. श्रीपादांनी त्यावेळी वेदघोष थोडा वेळ थांबविण्यास सांगितले. अब्बन्नाला पोटभर जेवण दिले. नंतर त्यास बोलावून म्हणाले, येथून एक भांडे पाणी घेऊन श्री कुक्कुटेश्वराच्या मंदिरात जा. दत्तप्रभूंचा एक अवतार त्यांच्या कर्णचरणद्वारांबरोबर संचार करीत असताना अकारण ज्यांनी त्यांची निंदा केली असे महापापी लोक कुक्कुटेश्वर मंदिरात आहेत. त्यांना मृत्यूनंतर पिशाच्च योनी प्राप्त होईल असे चित्रगुप्ताने भाकीत करून ठेवले आहे. मी चित्रगुप्ताबरोबर संवाद करून त्यांच्या पापांचा परिहार कसा करावा याचा उपाय शोधून काढला आहे. भूमातेने सुद्धा तसा आग्रह केला आहे. तू तेथे जाऊन भूमातेस शांत राहण्याचा माझा निरोप सांग. श्रीपादांच्या दर्शनास उत्सुक असणाऱ्या भक्तांना तुझी संमती घ्यावी लागेल. त्यांच्यावर तू या जलाने प्रोक्षण कर. माझ्या पूर्व आदेशाप्रमाणे तू मादिगा सुबय्याच्या घरी जाऊन दहीभाताचा महाप्रसाद सर्वांना दे. अभया सुबय्या वगैरे तिकडेच गेले आहेत. हे सर्वांना बापन्नाचार्यालूंच्या घरी घेऊन येतील. श्रीपादप्रभू उग्र स्वरूपात पुढे म्हणाले, आहो दंडीस्वामी, एक महान तपस्वी असून किती गर्व केलात. तुम्ही ज्याची दत्त स्वरूपात आराधना करता ते श्रीपाद श्रीवल्लभ रूप घेऊन भक्तांसाठी अवतरित झाले. त्यांना न ओळखणारे तुम्ही महामूर्ख आहात. तुमचे शिष्यगण सुद्धा तुमच्याप्रमाणेच मूर्ख आहेत. पीठापुरमचे तुमचे नवीन शिष्य अज्ञानी आहेत. तुम्ही आम्हाला काय करू शकता? समस्त सृष्टीचे शासन करणाऱ्या एकमेव सत्यसमक्ष तुमचे अस्तित्व ते काय? तुमचे सामर्थ्य ते किती? दैवदूषणासारखे महापाप केल्यामुळे तुम्हाला अनेक शतवर्षे पिशाच्च योनीत राहावे लागणार असा चित्रगुप्ताने निर्णय घेतला आहे. अव्याज करुणेने मी तो निर्णय रद्द करीत आहे. मानव जन्म मिळाल्यावर तुम्ही सर्वजण नीच जातीत आपले आयुष्य घालविणार आहात असा आदेश दिला आहे. तुमच्या पापांचा परिहार मी अत्यंत थोड्या शिक्षेतून करीत आहे. श्रीपाद श्रीवल्लभ स्वरूप महा अग्निसमान आहे. अग्निशी खेळल्यास महाप्रमाद संभवेल. माझ्या मायेस किंवा मलाच अभिन्न स्वरूपात जाणले असता मोक्ष म्हणजे काय असा विचार तुम्ही करता. खरे तर मोक्षाचा क्षय म्हणजेच मोक्ष आहे. कोणताही जीव जो सदानंद स्वरूपाचा आनंद अनुभवतो त्याची योग्यता पाहून मीच अनुग्रहित करतो. दिव्यानंद परवश अशा माझ्या पूर्वस्वरूपी अतीत सुखस्वरूपात राहण्याची इच्छा करणाऱ्या जीवास मी तात्काळ ती स्थिती प्राप्त करून देतो. माझ्या दृष्टीने निर्गुण, निराकार, सगुण, साकार, मोक्ष आणि बंधन असा भेदच नाही. प्रत्येक क्षणी असंख्य अशा नूतन लोकांची सृष्टी, स्थिती आणि लय यात मी व्यस्त असतो.
जीवांच्या उन्नत स्थिती किंवा उन्नत आनंद भूमिकेसाठी काही परिमिती किंवा सीमा नाही. मरणानंतर माझ्या स्वरूपात लीन होऊ इच्छिणाऱ्या साधकांनी माझ्या ठिकाणी अवश्य यावे. त्यांनी किती शतवर्षे त्या स्थितीत राहावे, कोणत्या लोकात त्यांनी पुन्हा जन्म घ्यावा, हे सर्व मी माझ्या संकल्पाप्रमाणे ठरवीन. संपूर्ण विश्वाचा नाटक सूत्रधार असलेला मी सध्या साकार रूपात तुमच्या समक्ष आहे. तुम्ही मला सध्या साकार रूपात पाहत आहात. हा आकार नसलेला निर्गुण निराकार अवस्थेत असताना सुद्धा मी सर्वदा तुमच्याकडे पाहत राहीन. हे सांगण्यासाठी मी साकार रूप घेतले आहे. त्या महाउन्नत स्थितीतून मी तुमच्यासाठी खाली उतरून आलो आहे. महायोग्याच्या योग्य शक्ती लोककल्याणार्थ, लोकरक्षणार्थ उपभोगात आणायच्या असतात. लोक म्हणजे केवळ हा भूलोक नाही. आपल्यापेक्षा कमी म्हणजे नीच अवस्थेत असलेल्या, निसहाय्य स्थितीत असलेल्या जीवांना सहाय्य करणे, मदत करणे हा मानवी धर्म आहे. मी धर्ममार्ग, कर्ममार्ग, योगमार्ग, भक्तिमार्ग आणि ज्ञानमार्ग यांचा बोध करण्यासाठी अवतरित झालो. मी सर्व धर्माचे मूळ असलेले एकैक सत्य, सर्व धर्माचे मूळ असलेला एकैक धर्म आणि सर्व कारणांचा कारण असलेले एकैक कारण आहे. माझ्या संकल्पाशिवाय या सृष्टीत काहीच घडत नाही. मी नसलेले या सृष्टीत काहीच नाही. मी आहे म्हणूनच तू तू आहेस. ही सृष्टी आहे. यापेक्षा वेगळे सत्य मी तुला काय समजावून सांगू? तू हिमालयात पर्वतावर जाऊन निसंग होऊन तपाचरण कर. तुला शिष्य संघटनेची गरज नाही. तू मोक्ष मिळवलास की उद्धारून गेलास तर या सृष्टीचे किंवा माझे असे काहीच नुकसान होणार नाही. सृष्टीतील सारे व्यवहार व्यवस्थितपणे यथाविधी पार पडतील हे समजून घेणे तुझ्या दृष्टीने आवश्यक आहे. तुझ्यासोबत तू पीठापुरमचे शिष्य होऊन जाशील तर ते उंटाच्या लग्नाला गाढवाचे संगती असे होईल. उंटाच्या सौंदर्याची स्तुती गाढवाने करावी आणि गाढवाच्या गायन माधुर्याची प्रशंसा उंटाने करावी असे होईल. परस्परांनी एकमेकांच्या प्रशंसेने पूल बांधले तरी यथार्थ स्थिती काही बदलत नाही आणि ती निराळीच असते. अरुंधती वशिष्ठ संबंध. त्यावर मी म्हणालो, अहो गुरुचरण, अरुंधती मातेचा जन्म चांडाळ वंशात झाला असे मी ऐकले आहे. तिचा विवाह वशिष्ठ ऋषीबरोबर कसा झाला? यावर गुरुचरण म्हणाले, पूर्वी वशिष्ठांनी 1000 वर्षे तपाचरण केले होते. त्यावेळी अक्षमाला नावाच्या एका चांडाळ कुळातील कन्येने त्यांची उत्तम रीतीने सेवा केली. तिच्या सेवेने प्रसन्न होऊन ऋषींनी तिला वर मागण्यास सांगितले. यावर त्या कन्येने म्हटले, वशिष्ठ मुनी माझे पती व्हावेत अशी माझी इच्छा आहे.
तेव्हा वशिष्ठ मुनी म्हणाले, अक्षमाले, तू एक चांडाळ कन्या आहेस, मी एक सत्शील ब्राह्मण आहे. मी तुझा पत्नी म्हणून कसा स्वीकार करू शकेन? या वक्तव्यावर अक्षमाला म्हणाले, अगोदर वर मागण्यास आपणच मला प्रेरित केले आणि आता इच्छित वर मागितल्यावर आपल्या वचनापासून मागे का फिरता? वाक्यदोषाच्या भीतीने वशिष्ठ मुनी म्हणाले, तुझा देह माझ्या इच्छेनुसार करण्यास तुझी संमती आहे काय? त्यावर अक्षमालेने होकार दिला. वशिष्ठ मुनींनी तिला भस्म केले आणि पुन्हा जिवंत केले. असे त्यांनी 7 वेळा केले. 7व्या जन्मी तिचे चांडाळ वंशातील सारे दोष नष्ट होऊन ती अत्यंत पवित्र स्त्री झाली. त्यावेळी वशिष्ठ मुनींनी तिच्याबरोबर विवाह केला. वशिष्ठ मुनींनी केलेल्या शुद्धीकरणाच्या कर्मास तिने विरोध केला नसल्याने तिचे नाव अरुंधती असे पडले आणि त्याच नावाने ती प्रसिद्धी पावली. ही हकीकत वशिष्ठ गोत्रातील श्री नरसिंहवर्मा यांना श्री प्रभूंनी सांगितली होती. शूद्र जातीत जन्म झाला असला तरी ब्राह्मणाची कर्मे करणारा 7व्या जन्मी उपनयन झाल्यानंतर ब्राह्मणपदाला प्राप्त होऊन ब्राह्मण कुलात स्वीकारला जातो. त्या काळी समाजातील चतुर्वर्णाची विभागणी त्यांच्या कर्मानुसार होत असे. ही समाजाच्या दृष्टीने हितकर योजना होती. परंतु काही कालानंतर ही विभागणी कर्मावर आधारित न राहता जन्मावर आधारित झाली. पूर्वीच्या काळी ब्राह्मण कुळात जन्मलेल्या ब्राह्मणांची नियती कर्मे न करिता वाणिज्य करीत असेल तर तो वैश्याच्या वर्णास योग्य होईल. तसेच एखादा क्षत्रिय अत्यंत सात्विक वृत्तीचा असून त्याला ब्राह्मणांच्या कर्मामध्ये अधिक रस वाटत असल्यास तो ब्राह्मण पदाला योग्य होऊ शकत असे. श्री दत्तप्रभूंवर विश्वास ठेवणाऱ्या साधकांना ते उन्नत स्थितीत ठेवून त्यांच्या योग्यतेप्रमाणे शिष्यत्व देत. त्यांचे भक्त कोणत्याही कुलात जन्मले असले किंवा कोणत्याही परिस्थितीत असले तरी सुखी जीवनाला आवश्यक असणारे आयु, आरोग्य, ऐश्वर्य श्री दत्तगुरू आपल्या भक्तांना देत. जन्मजन्मांतरीची कर्मबंधने तोडून उन्नत स्थितीत ठेवणे ही श्रीपादप्रभूंची सहज लीला होती. दत्तभक्तांना स्वामींचे अभय वरदान. आम्ही श्रीपादप्रभूंचा महिमा विशेष रूपाने समजावून घेण्यासाठी मंचाला या ग्रामी येऊन पोहोचलो. मंचाल ग्रामदेवतेने आम्हास दर्शन देऊन धन्य केले. तिने आपल्या दिव्य हस्तांनी आम्हास प्रसाद दिला. ती ग्रामदेवता म्हणाली, पूर्वीच्या काळी प्रल्हादास गुरुबोध केलेले श्री दत्तात्रेय भूलोकात श्रीपाद श्रीवल्लभांच्या रूपात अवतरित झाले आहेत.
श्रीपादप्रभूंचा संकल्प अनाकलनीय असतो. येणाऱ्या शताब्दीमध्ये प्रल्हादाचे सार्वभौम गुरु अवतरतील. हा प्रदेश मंत्रालय या नावाने प्रसिद्ध पावेल असे श्रीपादप्रभूंनी स्वतः मला सांगितले होते. तुमचे सारे शुभमंगल होवो असे बोलता बोलता ती आपल्या पूर्वरूपात आली. आम्ही तिथून निघण्याच्या वेळी कृष्णदास नावाचा एक व्यापारी तेथे आला. मंचाल ग्रामदेवतेने त्याला सुद्धा प्रसाद दिला आणि फुलाची एक माळ दिली. आम्ही तिघे कुरुगड्डीत जाण्यास निघालो. सर्व दत्तभक्तांचे कुळ एकच असते. त्यांना दत्ताचा प्रसाद कोणत्याही कुळातील भक्ताने दिला तरी त्याचा ते मोठ्या प्रेमाने स्वीकार करतात. आमच्याबरोबर प्रवास कृष्णदास असल्यामुळे नवा उत्साह आला होता. बोलता बोलता एका प्रसंगानुसार कृष्णदास म्हणाले, यज्ञादी कर्मासाठी दिली जाणारी दक्षिणा 16, 116 आणि 1016 अशी असावी. ही संख्या श्रीपादप्रभूंनी सांगितलेल्या 2498 या संख्येने प्रमाणेच आहे. परमात्म्यापासून ज्याप्रमाणे जगाची निर्मिती होते त्याचप्रमाणे पित्यापासून पुत्राची निर्मिती होते. नवरदेव विवाहाच्या वेळी होमाच्या अग्निदेवतेस प्रार्थना करीत असे की हे अग्निदेवा, मला या वधूपासून 10 पुत्रांची प्राप्ती व्हावी. 10 कन्यापुत्रांची प्राप्ती झाल्यानंतर त्याने पत्नीस मातेच्या स्वरूपात पाहावे असे शास्त्रवचन आहे. कृष्णदास पुढे म्हणाला, पूर्ण या शब्दाचा अर्थ निर्गुण असा आहे, म्हणून तो रुद्ररूप समजला जातो. या समस्त विश्वाचा लय झाल्यावर उगवणारे ते शून्यच असते. हा महाशून्यातच सर्वांचा लय होतो. विष्णू स्वरूप म्हणजे अनंत धर्मतत्व. सृष्टीच्या स्थिती स्वभावासाठी अनंत तत्व आवश्यक आहे. श्रीपादप्रभूंचे 16 कलापूर्णत्व. गुरुचरण म्हणाले, अरे शंकर भट्टा, कोणत्याही वस्तूचे असंख्य तुकडे केले असता एक एक तुकडा म्हणजे शून्यासारखाच असतो. असे असंख्य शून्य एकत्र झाले असता त्याला मर्यादित आकार येतो. या आकाराने शिव आणि केशव अभिन्न आहेत. पंचभूतात्मक असलेली सृष्टी हे विष्णू स्वरूपच आहे. दक्ष यज्ञाचा विध्वंस करणाऱ्या वीरभद्रात श्री विष्णू म्हणाले, मूल प्रकृती आणि ईश्वर यांच्या निमित्ताने पार्वती माता, राक्षसांशी युद्ध करणारी दुर्गामाता आणि गोपावस्थेतील कालिका माता ही सारी माझीच रूपे आहेत. श्रीपाद प्रभूंना षोडश कला संपन्न म्हणण्याचा उद्देश हाच आहे. 16 वर्षाचे वय असताना श्रीपाद प्रभू पीठिकापूर सोडून गेले. ते स्वयं ब्रह्मा, विष्णू आणि रुद्र स्वरूप असल्यामुळे त्यांना 16 कला परिपूर्ण असे मानले जाते.
सावित्री काठक यज्ञाचे फलित म्हणजे श्रीपाद प्रभूंचा अवतार. सकल जनांच्या बुद्धिमत्तेस प्रेरित करणारी आणि सर्वांतील मंडलाच्या मध्यभागी असलेले दिव्य तेज म्हणजेच गायत्री माता. तिची 24 प्रतीके आहेत. 9 ही संख्या ब्रह्माच्या स्वरूपाचे प्रतीक आहे. 8 हे महास्वरूपाचे द्योतक आहे. त्रेतायुगातील भारद्वाज मुनींनी पिठिकापुरम या क्षेत्री सावित्री काठक यज्ञाची योजना केली होती. त्यावेळी मुनींनी केलेल्या भाकितानुसार आज पिठिकापुरममध्ये श्रीपाद श्रीवल्लभांचा अवतार झाला. ते शक्ती स्वरूप असून अर्धनारी नटेश्वर आहेत. ते त्यांच्या स्वरूपाने साधकांची बुद्धी आणि प्रवृत्ती वाढवून धर्ममार्गाने जीवन व्यतीत करण्यास प्रेरित करतात. हे त्यांच्या या महाअवताराचे वैशिष्ट्य आहे. त्यांच्या बोधपर वाक्यांचे आणि लीलेचे व्याकरण अनाकलनीय आहे. या नवीन व्याकरणाचे ते स्वतः कर्ते असल्याने ते केवळ त्यांचाच समजते. मला कृष्णदासांकडून अनेक विषयांची माहिती मिळाली. यात अनेक नवीन गोष्टींचे ज्ञान झाले. पांडित्यपूर्ण परंतु अहंकारी असलेल्या साधकांना श्रीपादप्रभूंच्या कृपाकटाक्षाचा लाभ होत नसे. कृष्णदास म्हणाले, श्रीपादप्रभू हे पिपीलिकापासून ते ब्रह्मापर्यंत सर्वत्र व्याप्त आहेत. एकदा नरसिंहवर्माच्या शेतात श्रीपाद श्रीवल्लभ आणि वर्मा विश्रांती घेत होते. तेवढ्यात तेथे दोन नाग आले. श्रीपादप्रभूंनी मोठ्या कौशलाने मारून दूर फेकले. नरसिंहवर्मांना गाढ निद्रा लागली होती. त्यांच्या जवळच अत्यंत मोठ्या आकाराचा लाल मुंग्या आल्या. तितक्यात मोठ्या मुंग्या पूर्वी कधीच पाहिल्या नव्हत्या त्या. वाचून वर्मांची झोपमोड होऊ नये म्हणून श्रीपादप्रभूंनी त्या सर्व मुंग्यांना मारले. मेलेल्या मुंग्यांचा एक लहानसा ढीग समोर होता. थोड्याच वेळात नरसिंहवर्मांना जाग आली. त्या मेलेल्या मुंग्यांना पाहून त्यांना दया आली. त्यावेळी श्रीपादप्रभू स्मित हास्य करून म्हणाले, राजाला त्याच्या सेवकांचे रक्षण करावेच लागते. हा प्रकृतीचा नियम आहे. या अद्भुत मुंग्या निर्माण करणारा एक अद्भुत जादूगार आहे. तेवढ्यात एक पांढऱ्या रंगाची आकाराने इतर मुंगीपेक्षा मोठी व कांतिमान मुंगी तेथे आली. ती त्या मुंग्यांची राणी मुंगी होती. तिने मेलेल्या मुंग्यांभोवती एक प्रदक्षिणा घातली आणि आश्चर्य असे की साऱ्या मेलेल्या मुंग्या पुन्हा जिवंत झाल्या आणि निघून गेल्या. श्रीपादप्रभू मंदहास्य करून म्हणाले, या मुंग्यांच्या राणीला संजीवनी शक्ती प्राप्त असल्याने तिने सर्व मुंग्यांचे रक्षण केले. अशा प्रकारच्या अनेक विस्मयकारक गोष्टी या सृष्टीत आहेत. ते वर्मास पुढे म्हणाले, तुमची इच्छा असेल तर प्रतिक्षणी मी तुम्हाला अनेक लीला दाखवू शकेन. तितक्यात नरसिंहवर्मांचे लक्ष मरून पडलेल्या दोन नागांकडे गेले. त्यांना पाहून ते चकित झाले.
ही सुद्धा श्रीपादप्रभूंचीच लीला असल्याचे त्यांनी जाणले. श्रीपादप्रभूंनी एका नागास कुरवाळले आणि दुसऱ्याला आपला दिव्य पाय लावला. ते दोन्ही नाग जिवंत होऊन श्रीपादप्रभूंना एक प्रदक्षिणा घालून निघून गेले. ते नाग कशासाठी आले, श्रीपादप्रभूंनी त्यांना असे का केले याबद्दल त्यांना विचारले तेव्हा ते म्हणाले, राहुगळाचे बळ नसल्यामुळे जीवांना अनेक संकटांना तोंड द्यावे लागते आणि त्यांना बंधनात असल्याचा अनुभव येतो. यालाच काही लोक कालसर्प योग म्हणतात. राहू हा सर्व देवतांची आदिदेवता आहे. या प्रकारे येणाऱ्या संकटांचे निर्मूलन कसे करावे हे कोणीही जाणत नाही. परंतु मी त्या सर्वांचे दोष दूर करून त्यांना सुखसंतोष मिळेल अशी योजना करतो. आम्ही कुरुगड्डीला क्षेमपूर्वक येऊन पोहोचलो. श्रीपादप्रभूंचे मंगल दर्शन घेतले. त्यांनी आम्हास हसतमुखाने आशीर्वाद दिले. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो.